समर्थन देंगे ना.
समर्थन देंगे आप?
हाँ, आदमी इधर ही रहेगा ना.
रोजी रोटी चल रहा है तो पैसा कमा रहे हैं, खा रहे हैं, इससे हम लोग हैं।
यहाँ से मतलब Maharashtra?
Maharashtra से।
आप लोग कितने फेरी वाले हैं यहाँ पर?
हम लोग यहाँ कम से कम 100 है, पूरा विजय पार्क मिला करके।
तो Maharashtra में आपकी रोजी चलती है इस वजह से, और आप सभी को भले marathi नहीं आती है लेकिन marathi भाषा का सम्मान है।
हाँ, नहीं आती है। सम्मान है ना भाई, हम लोग यहाँ तो सम्मान है ही है। हम लोग Maharashtra में हम लोग समर्थन आप लोग को देंगे, साथ में मराठा समाज का है।
क्या कहना चाहेंगे? मराठा समाज के आंदोलन।
हाँ।
आज महाराष्ट्र संपूर्ण ज्या क्षणाची वाट पाहत होता ते म्हणजे ठाकरे कुटुंब, ठाकरे बंधू आज एका व्यासपीठावरती आले. गेल्या 17 वर्षाचा वनवास हा संपलेला आहे आणि त्याच अनुषंगाने गेल्या काही दिवसापासून मीरा भाईंदर शहरामध्ये जो हिंदी आणि marathi भाषिकांचा जो वाद होता ह्या गोष्टीला कुठेतरी आता एक वेगळं वळण मिळालेलं आहे. आपल्यासोबत मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे आहेत. आजची ही सगळी जी सभा झाली आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या या गोष्टीवर एक marathi माणसाला ताकद मिळाली का, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. दादा, मला काय सांगाल, ठाकरे मेळावा जो झाला, खरंच आज एवढी गर्दी होती, एवढा पाऊस असताना आपण लाखोच्या संख्येने आज marathi माणूस इथे एकत्रित होता, काय सांगाल आपण?
बघा, महाराष्ट्राला ही काळाची गरज आहे आणि दोन भाऊ एकत्र आले म्हणजे ह्या समजून जा तुम्ही की ही महाराष्ट्र आणि मुंबईसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही बघत असाल दिवसांदिवस मराठीवर खचीकरण चाललेलं, पण marathi भाषा लादण्याचं काम केलेलं. सन्माननीय राजसाहेबांनी आवाज उचलल्याबरोबर उद्धव साहेबांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला सर्व पक्षांनी. तर मला वाटतंय की कुठेतरी एक चांगला संदेश गेलेला आहे आणि marathi माणूस एक जागा झालेला आहे. marathi बरोबर जो महाराष्ट्रावर प्रेम करतो, मराठीवर प्रेम करतो, त्यांना पण एक खूप चांगला संदेश गेलेला आहे. त्यामुळे मला वाटतं महाराष्ट्राचं चित्र नक्कीच बदली होईल हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
नाही, नक्कीच या मीरा भाईंदर मधला एक आमदार आणि marathi भाषेच्या विरोधामध्ये आंदोलन करणं असं तुमचा आरोप आहे, तर दुसरे एक जे आमदार आहे, जे मंत्री महोदय, ते सांगतात की ते 70% अमराठी आहेत. मग मला असं वाटतं की 30% जे अमराठी आहेत त्या मराठीचं मतदान त्यांना पडलं नाही का?
बघा, माझं तर मत असं आहे की निवडणूक येतील जातील, नगरसेवकची आमदारकी सीट येईल जातील, पण आपली marathi भाषा कुठेतरी गिरवी ठेवून आपल्याला जर नगरसेवक बनायचं असेल तर ही आमदार बनायचं असेल, ही चुकीची कल्पना आहे. तर मला वाटतंय की चुकीचं स्टेटमेंट आहे त्यांचं आणि त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की marathi पहिली, नंतर पक्ष भिक्ष आमदारकी बिमदारकी नंतर. marathi टिकला तर तुम्ही टिकतील, नाहीतर तुम्हाला मी सांगतो महाराष्ट्राचे आमदार खासदार परत एकदा सांगतोय, अगोदर बोलून आता पण बोलतोय, फडणवीस साहेबांसाठी एक धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. फडणवीस साहेबांसाठी फक्त marathi माणूस की बाकी शिवसेना आणि भाजप किंवा मनसे यांचा नाही, फडणवीस साहेबांसाठी हे धोक्याची घंटा आहे, हे तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर त्याचे मंत्रिमंडळ जे marathi आमदार खासदार असतील त्यांच्यासाठी धोक्याची घंटा असं मला.
हे नक्कीच काल निवेदन देताना marathi संख्या जी हजारोच्या हजारोच्या पटीने जे marathi भाषिक, मराठीवर प्रेम करणारे जे व्यक्तिमत्व तिकडे उपस्थित होते, येणाऱ्या 8 तारखेला तुम्हाला असं वाटतंय की marathi भूतो ना भविष्य या मीरा भाईंदर शहराला कळेल की marathi माणसांची काय ताकद आहे?
एक बघा, 8 तारखेला marathi माणसाचा मोर्चा आहे. marathi माणसाचा फक्त मोर्चा नसून हा व्यापाऱ्यांचा आहे. ज्या ज्या व्यापाऱ्यांनी त्यांना समर्थन दिलेलं त्याच व्यापारी तिथे असतील, हे पण सांगतो. महाराष्ट्रावर जर खरोखर तुमचं प्रेम असेल, जर मराठीवर प्रेम असेल, त्या ठिकाणी तुम्ही पण त्या ठिकाणी उपस्थित राहा आणि मीरा भाईंदरचे सर्व व्यापारी आमच्याबरोबर येतील. आम्हाला अनेक फोन येत आहेत, कळलं का? आम्ही त्यांना पण आवाहन करतो की तुम्ही लवकरात लवकर सगळ्यांनी एकत्र या. 8 तारखेच्या मोर्चामध्ये ना भूतो ना भविष्य मीरा रोडमध्ये आम्ही मोर्चा काढू आणि दाखवू तो मोर्चा कसा होता आणि हा मोर्चा कसा आहे हे पण आम्ही दाखवू.
हे नक्कीच होतं मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे यांनी दिलेली प्रतिक्रिया. आज मुंबईमध्ये झालेल्या ठाकरे मेळाव्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्राला, मराठी माणसांना कुठेतरी खऱ्या अर्थाने नवी संजीवनी मिळालेली आहे. आज जिथे ही घटना घडली, ज्या जोधपूर स्वीटच्या इथे ही घटना घडली होती, जी मारहाणची घटना घडली होती, तिकडचे जे भाजीवाले आहेत, जे फेरीवाले आहेत, त्यांनी सांगितलं की 8 तारखेला जे मराठी अस्मिता, मराठी माणसासाठी जे मीरा भाईंदरमध्ये मोर्चा निघणार आहे, या मोर्चामध्ये आम्ही फार मोठ्या संख्येने आम्ही इथे सहभाग घेणार आहोत. कुठेतरी असं वाटतंय की जे अमराठी आहेत पण ज्यांचं महाराष्ट्रावरती प्रेम आहे, ज्यांचं मराठीवरती प्रेम आहे, ते ह्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. नक्की येणाऱ्या काळामध्ये 8 तारखेचं जे मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी जे आंदोलन होणार आहे, हे खऱ्या अर्थाने मराठी माणसाची ही ताकद दाखवणारी आहे. नक्कीच हा येणारा काळ असेल, 8 तारखेला कोण कोण उपस्थित राहणार आहे याचा आम्ही सगळा आढावा घेणार आहोत. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.